दोन मध्ये एकला विनोद शेठ मारणी मुळशीकर, दोन ला पैलवान संकेत शेठ थोरवे, अजय शेठ गायकवाड, तीन ला हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी, चार ला रोकडेश्वर प्रसन्न विजय शेठ भेगडे घोटावडे आणि पाच ला वाघजाई प्रसन्न विशाल शेठ लवांडे सासवड सिंगापूर.
सुटला सेमी फायनल या कोंडावळेकरांच्या मैदानातील सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अगदी अटीतटीची लढत चालवली. कोण होतोय दुसऱ्या सेमीमध्ये गुलालासाठी पात्र. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, पाड्याल महाकाल पळतोय. अतिशय सुंदर आणि संतूर निर्वाद वर्चस्व mathur पळतोय. वळवा चला सेमी तीन वळवा. महाकाल ग्रुपचा mathur पळाला.
हा निकाल खालचा चेक करा आणि मग निकाल द्या. चला परदेशी कोपरा यो माग या.
गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही या. सेमी तीन पाठीमागं वळला.
पंच सेमी फायनल चुकतोय.
तास नीट बघा.
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक तीन मधून पलाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी, सरपंच निलेश शेठ दैवाते या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या संतू ड्रायव्हर मोरगावकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला महाकाल ग्रुप मुळशीकरांचा mathur आणि डावीला पाला समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशीकरांचा लक्ष्या. लक्ष आणि मथुरची सुंदर गाडी आणली संतू ड्रायव्हरनं.